सर्व यूट्यूब धारकांना अत्यंत आवश्यक असलेली माहिती आज आपणाला दिली जाते आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमध्ये सामाजिक घटकांना देण्यात येणाऱ्या सवलतींची माहिती आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ या पद्धतीनं प्रवाशांच्या सेवेसाठी कटिबद्ध आहे आणि सातत्यानं दर्जेदार सेवा देत असतानाच अलीकडच्या काळामध्ये विविध प्रकारच्या नवीन गोष्टीसुद्धा महामंडळानं स्वीकारलेल्या आहेत. या योजनेत ज्यांना ज्यांना सवलती मिळतात तो सेवा प्रकार कसा आणि किती टक्केवारी आहे आपण समजून घेऊया. ग्रामीण भागामध्ये शिकणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांना एस टीनं जाण्यासाठी इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंतच्या मुलींनी ओळखपत्र आणि पास जवळ ठेवला तर साध्या बसमध्ये त्यांना शंभर टक्के सवलत आहे. म्हणजे एकही रुपया द्यायची जरूरत नाही, तिकीट घेतो घेऊ शकतात किंवा नोंद करून घेऊ शकतात. विद्यार्थी पासेसच्या बाबतीत जर विचार केला तर मासिक पासेस धारकांना, मग शैक्षणिक असेल किंवा तंत्रशिक्षणामध्ये असतील त्यांना साध्या बसमध्ये सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के प्रवासाची सवलत देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांना मोठ्या सुट्टीत गावी जायचं असेल किंवा परीक्षेला जायचं असेल, शैक्षणिक कॅम्पला जायचं असेल किंवा आजारी आईवडिलांना भेटण्यासाठी जायचं असेल तर त्यांना साध्या बसमध्ये पन्नास टक्क्याची सवलत देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना जर सहलीला जायचं असेल आणि अख्खी गाडी ठरवणार असतील तर अशा ठिकाणीसुद्धा साध्या बसमध्ये त्यांच्या एकूण भाड्याच्या तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के त्यांना सवलत देण्यात येत असते. तर राज्य शासनाने पुरस्कृत केलेल्या खेळामध्ये भाग घेतलेल्या विजेत्या स्पर्धकासाठी पन्नास टक्केची सूट निश्चितपणे आपणाला मिळत असते. शैक्षणिक स्पर्धा आणि रेस्क्यू होममधील मुलांना वर्षातून एकदा सहलीसाठी जाण्यासाठी या दोन्ही गटामध्ये साध्या बसमध्ये सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के सवलत आपणाला मिळते. मुंबई पुनर्वसन केंद्रातील मानसिकदृष्ट्या अपंग विद्यार्थ्यांना सहलीसाठी राज्य परिवहन महामंडळ आपल्या बसेस उपलब्ध करून देतं आणि त्यात पन्नास टक्केची सूट तुम्हाला दिली जाते. एवढंच नाही तर ज्येष्ठ नागरिक जे पासष्ट वर्षावरील आहेत आणि त्यांना आणि तसंच महिलांनासुद्धा राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये शंभर टक्के सवलत देण्यात आलेली आहे. पण या सवलतीच्या सोबत आपलं आधार कार्ड आणि आपलं वय सिद्ध करणारं पत्र साधारणपणे पुरुष लोकांनी ते ठेवावं आणि महिलांनी आपल्याबरोबरच्या एक ओळखपत्र आपल्याजवळ बाळगणं आवश्यक आहे. तर क्षयरोगी वैद्यकीय उपचारासाठी जात जाणार असतील की तर त्यांना पन्नास टक्के सूट मिळते. कर्करोगी आणि वैद्यकीय उपचारासाठी जाणारे कुष्ठरोगी यांनासुद्धा साध्या बसमध्ये पंच्याहत्तर टक्केपर्यंत सवलत देण्यात आलेली आहे. दिव्यांग व्यक्तींनासुद्धा पंच्याहत्तर टक्केपर्यंत सवलत देण्यात आलेली आहे. त्यासोबतच जर तुम्ही दिव्यांग व्यक्तीचे मदतनीस असाल तर साध्या बसमध्ये तुम्हाला पन्नास टक्के आणि शिवशाहीमध्ये पंचेचाळीस टक्केपर्यंत वेगळी सूट देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत चालणाऱ्या या प्रवासामध्ये स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवासाची सवलत देण्यात आलेली आहे. साधी बस आणि निम आराम बस याच्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला सवलत आहे. शासन अधिस्वीकृतीधारक पत्रकार जे साधी बस आणि निम आराम आणि शिवशाही किंवा आसनी आणि शयनयानमध्ये सुद्धा शंभर टक्के सवलतीमध्ये प्रवास करू शकतात. तर त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारप्राप्त व्यक्ती, त्याची पत्नी अथवा साथीदार यांना मोफत प्रवास सवलत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कारप्राप्त व्यक्ती, त्यांची पत्नी अथवा साथीदार यांना मोफत प्रवास सवलत आहे. दिव्यांग गुणवंत कामगार पुरस्कारप्राप्त व्यक्ती, त्याची पत्नी किंवा पती अथवा साथीदार यांना मोफत प्रवासाची सोय आहे. आदिवासी पुरस्कारप्राप्त व्यक्ती, त्याची पती, पत्नी अथवा साथीदार यांना मोफत प्रवासाची सोय आहे. तसेच द्रोणाचार्य दादोजी कोंडदेव व शिवछत्रपती पुरस्कारप्राप्त व्यक्ती, त्यांची पती, पत्नी अथवा साथीदार यांना मोफत प्रवासाची सोय आहे. आणि सर्वांना मात्र साधी आणि निमाराम बसमध्ये आपण जर गेलात तर शंभर टक्के सवलतीची संधी त्यांना मिळणार आहे. त्यासोबतच आजी माजी विधानमंडळ सदस्य, त्यांचे पती किंवा पत्नी आणि साथीदार यांनासुद्धा मोफत प्रवासाची सोय असून साधी बस आणि निमाराम बसमध्ये शंभर टक्के त्यांना ती सवलत मिळू शकते. सिकलसेस आणि हिमोफिलियाग्रस्त तसेच एच I V बाधित व डायलिसिस रुग्णांना मोफत प्रवास दिला जातो. अर्थात साधी बस आणि निमाराम बस याच्यामध्ये शंभर टक्के सवलत आहे. त्या संबंधात आपलं ओळखपत्र, आधार कार्ड आणि त्या आजाराचं पत्र आपल्याकडं योग्य व्यक्तीनं लिहिलेलं आपल्याकडं उपलब्ध असणं आवश्यक आहे. त्यासोबतच आहे राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त व्यक्तीस आणि शहीद सन्मान योजना शहीद जवानांच्या वीरपत्नीस मोफत प्रवास सवलत उपलब्ध आहे. यामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय व्यसनमुक्ती सेवा पुरस्कारवाल्यांना साधी बस व निमाराम बस शंभर टक्के दिली जाते. तर शहीद सन्मान योजना आणि शहीद जवानांच्या वीरपत्नीस मोफत प्रवास सवलतीमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या कोणत्याही बसेसमध्ये शंभर टक्के सवलत दिली जाते. कौशल्य सेतू अभियानाच्या माध्यमातून मुलं स्वयंरोजगारी बनण्यासाठी त्यांना संधी द्यावी म्हणून सुद्धा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अशा ॲडमिशन घेतलेल्या मुलांना दहावी अनुत्तीर्ण असले तरी साधी बसमध्ये सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के एवढ्या पद्धतीची सवलत देत आहे. त्यासोबतच आता अलीकडच्या काळामध्ये निश्चितपणे स्मार्ट कार्डच्या माध्यमातून सुद्धा हळूहळू सेवा सुरुवात होईल. तर विविध प्रकारच्या दर्जेदार अशा बस स्टँडमध्ये आता तुम्हाला जायला यायला मिळतं. यू पी आय पद्धतीनेही तुम्ही हळूहळू तुमचं तिकीट काढू शकणार आहात. तुमची तिकीटं वेगवेगळ्या पद्धतीनं ही पद्धतीनं सुद्धा बुक करण्याची सुविधा आता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं दिलेली आहे. त्यासोबतच तुम्हाला मालवाहतूक करायची असेल तरीसुद्धा महामंडळाला वेगळं तुम्ही त्यांच्या विंडोवर चौकशी करून तीही संधी उपलब्ध करून घेऊ शकता. म्हणजेच आता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ प्रवाशाच्या सेवेसाठी दक्ष आहे. सतत ते लक्ष देऊन हे काम करत आहे. आपण त्यांचं सहकार्य घ्यावं असे आपणाला विनंती आहे. ही माहिती आपणाला योग्य वाटली तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करावे.